शेतकऱ्यांना गेले 10 वर्षात ज्या शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घातले त्यांची सभासद होण्याची इच्छा आहे तर त्यांना सभासदत्व देण्याबाबतची अनेक वेळा चर्चा झाली, पण दिलं जात नाही. आता आम्ही त्याच्या संदर्भामध्ये फॉर्म देखील तयार केले आहेत आणि ते आता गावोगाव वितरित केले जातील आणि ज्याला कारखान्याचं सभासद व्हायचं असेल त्याच्या नावावर किमान 20 गुंठे जमीन असणं गरजेचं आहे आणि सभासदाचा जो शेअरची रक्कम आहे ती 15,000 रुपये आणि प्रवेश फी 150 असं 15,150 रुपयाचा DD किंवा चेक त्या फॉर्मसोबत घेऊ. अर्धा एकरचा सातबारा असणं गरजेचं आहे आणि तो आम्ही तिथं प्रशासनाकडे दाखल करू आणि जर त्यांनी तो स्वीकारला नाही तर त्याच्याबाबत पुढे साखर आयुक्ताकडे त्याच्याबाबत दाद मागण्यात येईल. हे एक कार्यक्रम करायचा आहे आपल्याला. आणि दुसरा का ज्या शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी, जुन्नर तालुक्यामधल्या शेतकऱ्यांनी कारखान्याकडं शेअर्ससाठी पैसे भरलेले होते ते अनामत म्हणून जवळपास ही 5-6 कोटी रुपयाच्या दरम्यान रक्कम त्या ठिकाणी आहे. तर यांचा ठराव 2009-10ला झाला, तो प्रस्ताव साखर आयुक्तालयामध्ये दाखल करण्यात आलं. त्याच्याबाबत कारखान्यांनी कुठल्याही प्रकारची कार्यवाही करत नाही. जुन्नर तालुक्याचा विषय सोडून द्या, तिथं ज्या काही याच्यात आल्या विघ्नहरचं कॉमन कार्यक्षेत्र असल्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये हरकत घेतली, परंतु शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांना सभासद करण्याकरता कोणाची हरकत त्या ठिकाणी नाही. असल कुणी हरकत घेतली असेल ते त्यांनी दाखवावं, परंतु ह्या ज्या लोकांचे शेअरचे पैसे जमा आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये सभासदत्व मिळालं पाहिजे, हा एक महत्त्वाचा विषय याच्यामध्ये आहे.